एक असा लोकनेता ज्याने पंतप्रधानपदी असताना पदाचा एक टक्काही उपयोग स्वतःसाठी करून घेतला नाही. असे असताना सुद्धा एकेकाळी देश चालवण्यास असमर्थ म्हणून त्यांना हिनवलं गेलं. त्यांच्याविषयी एकमताने अविश्वासाचा ठरावही संमत करण्यात आला. यांना पंतप्रधान बनवण्यास काँग्रेस पक्षाचे त्यावेळचे किंग मेकर यांचा हात होता. तर किंग मेकर कोण आणि पंतप्रधान कोण, आज यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. मी पंतप्रधान झालो कसा या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय Prime Samwad युट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आम्ही कम्युनिस्ट आहोत, परंतु भारताचे हे पंतप्रधान सुपर कम्युनिस्ट आहेत. हे रशियाच्या पंतप्रधानांनी एकोणीसशे सहासष्ट मध्ये केलेलं विधान हे होतं तरी कोणाच्या बाबतीत? तर या विधानामागील भारताचे ते पंतप्रधान होते Lal Bahadur Shastri. आता या विधानामागे एक किस्सा आहे. शास्त्री तत्कालीन रूसमध्ये भारत पाक शांतता कराराची बोलणी करण्यासाठी ताश्कंद येथे गेले होते. तेव्हा त्यांनी खादीचे जॅकेट घातले होते, जे तेथील थंड हवामानापासून त्यांना वाचवू शकत नव्हते. तेव्हा रूसचे पंतप्रधान अलेक्सी कोसिगन त्यांना एक गरम कोट भेट म्हणून देतात, परंतु दुसऱ्या दिवशी पुन्हा ते त्यांच्या नेहमीचे खादी जॅकेटवरच भेटीसाठी आले. तेव्हा कोसिगन यांनी त्यांना विचारले, तुम्हाला ते जॅकेट आवडले नाही का? यावर शास्त्रींनी उत्तर दिले, जॅकेट आवडले, पण आमच्या भारतीय सैन्यातील एक सैनिक गरम कपडे आणू शकला नाही म्हणून ते त्याला घालायला दिले. इथेच त्यांच्या समाजवादी विचारसरणीचा प्रत्यय येतो. आता मुळात प्रश्न असा की Lal Bahadur Shastri पंतप्रधान झाले कसे? खरं तर शास्त्री पंतप्रधान पदासाठी तयारच नव्हते. त्यांनी इंदिरा गांधी आणि जयप्रकाश नारायण ही नावे पंतप्रधान पदासाठी सुचवली होती, असे त्यांचे पत्रकार मित्र कुलदीप नायर सांगतात. तर ही बाजी फिरली कशी, शास्त्री पंतप्रधान बनले कसे, पुढे पाहूया. तर सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट रोजी नेहरूंचे निधन झाले आणि प्रश्न उभा राहिला, आता त्यांचा उत्तराधिकारी कोण? नेहरूंच्या कारकिर्दीत शास्त्री त्यांच्या मंत्रिमंडळात होते, त्यामुळे पक्षातील अनेक जण त्यांनाच उत्तराधिकारी समजत होते. परंतु गुजरात, महाराष्ट्र अशा एकत्रित बॉम्बे राज्याचे माजी मुख्यमंत्री राहिलेले मोरारजी देसाई यांनी पंतप्रधान पदासाठी इच्छा व्यक्त केली. परंतु काँग्रेस पक्षाचे किंग मेकर वेगळाच होता. तो कोण? तर मद्रास राज्याचे मुख्यमंत्री पदाचा अचानक राजीनामा देऊन काँग्रेसचे अध्यक्ष झालेले के कामराज यांना मिळालेला उपाधी म्हणजे किंग मेकर. पण का? तर यासाठी आपल्याला जावं लागेल एकोणीसशे चौसष्टच्या काळात. के कामराज यांच्याशी त्या काळातील काँग्रेस नेत्यांची बरीच चर्चा झाली. के कामराज मोरारजी देसाई यांना पंतप्रधान पद देण्यास राजी नव्हते. इतकेच काय तर जयप्रकाश नारायण आणि इंदिरा गांधी यांच्या नावांनाही त्यांनी विरोध केला. याचे कारण म्हणजे मोरारजी देसाईंच्या हातात एकदा पद आले की ते सोडणार नाही. इंदिरा गांधींनी यावेळी पितृनिधनाच्या शोकांमुळे स्वतःच नकार दिला.
आणि जयप्रकाश नारायण हे कामराज यांच्या मागे अगदीच गोंधळलेलं व्यक्तिमत्व. मग ही धुरा सांभाळणार कोण? पक्षातील बहुतेक नेत्यांचा कल हा शास्त्रींकडे होता. पुढे कामराज यांनी रात्री दहा वाजता मोरारजी देसाई यांच्या निवासस्थानी जाऊन चर्चा केली आणि त्यानंतर भारताच्या राजकारणात पंतप्रधान पदाच्या यादीत नाव नमूद केलं गेलं ते म्हणजे Lal Bahadur Shastri यांचं. Lal Bahadur Shastri पंतप्रधान झाल्यानंतर खऱ्या लोकशाहीचा विजय झाला असंही म्हटलं जातं. आता ते का, यासाठी आपल्याला पुढची क्रोनॉलॉजी लक्षात घ्यावी लागेल. शास्त्री जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा त्यांची पहिली प्रेस कॉन्फरन्स झाली. त्यात त्यांना प्रश्न विचारण्यात आला, पंतप्रधानपदी आल्यानंतर तुमची सर्वात पहिली भूमिका कोणती? तर तेव्हा त्यांनी उत्तर दिलं, या देशातील अन्नधान्याची वाढणारी महागाई रोखणे हे माझं पहिलं ध्येय आहे. त्यांच्या साधेपणाचे उदाहरण त्यांचे चिरंजीव अनिल शास्त्री स्वतः सांगतात. बाबा पंतप्रधान झाले तरीही आमच्याकडे एक साधी गाडी नव्हती. तेव्हा आम्हीच त्यांच्याकडे गाडी घेण्यासाठी हट्ट केला. तेव्हा त्यांचा बँक बॅलन्स अवघं सात हजार रुपये इतकं होतं. पंजाब नॅशनल बँक मधून त्यांनी पाच हजारांचं कर्ज घेतलं आणि बारा हजाराची अशी गाडी घेतली. शास्त्रींच्या साधेपणाची उदाहरणं द्यावी तेवढी कमीच आहेत. देश महागाईने होरपळून निघत असताना मलाही पोटभर जेवणाचा अधिकार नाही असे सांगत त्यांनी आठवड्यातून एक वेळ उपवास करण्याची घोषणा केली. तेव्हा त्यांची ऑल इंडिया रेडिओवरची ती घोषणा ऐकून देशातील जनतेनेही आठवड्यातून एक दिवस उपवास करण्याचे ठरवले होते. अशा या जननेत्यावर त्यांच्या विरोधकांकडून अविश्वासाचा ठराव संमत करण्यात आला. याचे कारण काय, तर महागाई आणि देशाची सुरक्षा याबाबतचा निर्णय ते घेऊ शकले नाहीत म्हणून त्यांच्यावर अविश्वासाचा ठराव आणला. एकोणीसशे पासष्ट मध्ये पाकिस्तानने गुजरात बॉर्डरवरील कच्छवर हल्ला केला, परंतु युद्धबंदीचा निर्णय घेऊन भारतास पाकिस्तानशी करार करावा लागला. आणि हाच मुद्दा पुढे करून पंडित नेहरू यांच्या भगिनी आणि भारतीय राजदूत विजयालक्ष्मी पंडित यांनी शास्त्रींवर टीका केली. यावेळी काँग्रेस पक्षाकडून Lal Bahadur Shastri देशाचा कारभार पाहण्यास असमर्थ आहेत असाही सूर उमटला, परंतु खचून न जाता शास्त्रींनी त्यांची रणनीती बनवण्याचे ठरवले. एकोणीसशे पासष्ट मध्ये पुन्हा पाकिस्तानने काश्मीर खोऱ्यावर हल्ला चढवला. तेव्हा शास्त्रींच्या संमतीने पाकिस्तानी आणि भारतीय टँक्स एकमेकांशी भिडले, हवाई हल्ले झाले. भारताने पाकिस्तानला चीत केले, तरीही दोन देश थांबायला तयार नव्हते. युद्ध पुढे वाढवत काश्मीर आणि पंजाब मधील लाहोर येथे फ्रंट उघडून आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडण्याचा धाडसी निर्णय शास्त्रींनी घेतला आणि सात ते वीस सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट या कालावधीत सियालकोट येथे युद्ध भडकले. तेव्हा हे युद्ध थांबवण्यासाठी संयुक्त राष्ट्रांना हस्तक्षेप करावा लागला आणि बावीस सप्टेंबर रोजी युएन ने युद्ध थांबवण्याचा आदेश दिला. यावेळी भारताकडे अर्ध्या लाहोरसह पाकिस्तानची सातशे दहा स्क्वेअर किलोमीटर एवढी जमीन होती, म्हणजे तेव्हाची जवळजवळ अर्धी दिल्ली. आता पुढे बघू. Jai Jawan Jai Kisan ही घोषणा ऐकलीच असेल.
तर ही घोषणा सुद्धा दिली आहे आपल्या Lal Bahadur Shastri यांनी अलाहाबाद येथील उरुवा गावातील भाषणात, जे त्यांनी युद्धानंतर केलं. शास्त्री यांनी शेतकऱ्यांविषयी आदर आणि आस्था होती. शिवाय महागाई कमी करायची होतीच. आता महागाई कमी करायची म्हटलं की उत्पादन जास्त हवं, त्यासाठी नेहमीच त्यांनी शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिलं. इतकंच नाही तर प्रधानमंत्री निवासाच्या बाहेरच्या आवारातच त्यांनी धान्य पेरणी आणि दोन बैल घेऊन नांगरायला सुरुवात केली होती. त्यांनी त्यांच्या पदाचा कधीही स्वतःसाठी वापर केला नाही. त्यांना प्रधानमंत्री म्हणून सरकारकडून गाडी होती. एकदा त्यांचा मुलगा सुनील याने त्यांच्याकडे चालवण्यासाठी गाडी मागितली तेव्हा त्यांनी साफ नकार दिला. ही गाडी सरकारची आहे आणि त्याचा उपयोग हा सरकारी कामासाठीच व्हायला हवा, शास्त्रींनी सांगितले. त्यांचा मुलगा ती गाडी गुपचूप रात्री घेऊन गेला आणि चालवून येऊन झोपी गेला. सकाळी त्यांना हे कळताच त्यांनी ताबडतोब गाडीच्या ड्रायव्हरला बोलावले आणि गाडी किती चालली आणि कोणी चालवली असे विचारले. त्यांनी उत्तर दिले, सुनील यांनी काल रात्री गाडी चालवली व ती चौदा किलोमीटर चालवली. लगेचच शास्त्रींनी हिशोब करत सरकारला प्रति चौदा किलोमीटर जितके पैसे होतात ते त्यांच्या खासगी वेतनातून सरकार जमा करायला सांगितले. पुढे ताशकंद येथे भारत पाकिस्तान शांतता कराराच्या चर्चेसाठी त्यांना जावे लागले. तिथे पाकिस्तानचे तत्कालीन राष्ट्रपती आयुब खान उपस्थित होते. चार जानेवारी ते दहा जानेवारी करारावर चर्चा केल्यानंतर दहा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट मध्ये हा करार करण्यात आला आणि या दरम्यान संपूर्ण भारताला आणि भारतीय राजकारणाला मुळापासून धक्का देणारी घटना घडली. ती म्हणजे अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी शास्त्री यांचं झालेलं निधन. हृदयगती थांबल्याने त्यांचं निधन झालं आणि भारताचा लोकनेता, अल्पावधीतच लोकप्रिय झालेले पंतप्रधान Lal Bahadur Shastri भारताला पोरकं करून गेले. Lal Bahadur Shastri यांचं पार्थिव ताश्कंदमधून दिल्लीकडे रवाना करताना रुसचे पंतप्रधान अलेक्सी कोसिगन आणि पाकिस्तानचे राष्ट्रपती आयुब खान यांनी त्यांना खांदा दिला. निव्वळ अठरा महिनेच ते पंतप्रधान म्हणून राहिले, परंतु या अठरा महिन्यातही त्यांनी भारतीय जनतेचे मन जिंकले. ते जेव्हा गेले तेव्हा त्यांचा बँक बॅलन्स शून्य होता. त्यांच्या जाण्याबद्दल खुद पाकिस्तानचे राष्ट्रपती आयुब खान म्हणाले होते, इथे असा माणूस झोपलाय जो भारत आणि पाकिस्तानला एकत्र आणू शकला असता. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की Prime Samwad या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.